तर मित्रांनो, शेतात आलतो आपण. हे पहा, शेतात पुरं पाणी भरलंय. काल रात्री अव काल रात्री पाऊस पडला जोरात, त्याच्यामुळे पुरं शेतात पाणी भरून गेलंय. आता कमरे एवढं पाणी आहे शेतात. ल- लई नुकसान झाली, पुरा कापूस वाया गेला आहे. तुम्ही बघू शकता. काय करायचं काय कळत नाही आता. रापा आपण वा, बाजरी पण गेली पुरी खराब होऊन, ज्वारी होती. पुरं कमरे एवढं पाणी साचून गेलंय मित्रांनो शेतात.
पाच मिनिटं देते.
हो, मग आपण
तुम्ही करता.
जायचं आपल्याला. हे बघ. आपण अजून पुरे कसे ढग येऊन जायले पुरे.
एका बंदा पडे बारा वीस आहे का दादा? एका बंद पडी तो ढये नहीं वो जाई मुना वो.
नुकसान झाले शेताची. पाहावं लागेल आता आपल्याला. हा, पुरे मक्याची नुकसान पण झाली. मक्याला काय होत नाही मित्रांनो एवढं.
म्हणे भैया, श्री गजानन बँड आरोच.
हा. कदा?
देवी मै हर हर महादेव मित्र मंडळ देवी.
मित्रांनो, आपल्याला यायला रस्ता नाही होता आज.
देवी विसर्जन.
ले बैल.
न्यू ब्याऐंशी झिरो एक.
फोटो काढत होते आपण. कोणचं?
कोणचा?
हा, एवढी नाही, एवढी फोटो काढ. हिराचा हे असं हे.
फोटो काढ भाई एक.
नु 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 तार तार मोबाईल मध्ये काढ.
वर मूल मारशी कॅमेरा बाहेर येते.
बघा.
वन प्लस वन प्लस सत्तर हजार. मित्रांनो, हे पहा, पुरी ज्वारी खाली बसून झोपून गेली आज. आम्हाला यायला मित्रांनो रस्ता नाही होता शेतात, आणि जिथून आम्ही येतो ना त्या पुलावरून पाणी चालू आहे. पण आलो आम्ही कशी तरी शेतात. हो, आता तुम्हाला अजून कापूस दाखवतो आता आमचा पुढचा.